बिल आया नहीं है, रंडी का वायर काट के गए.
हाँ.
मला कार्यालयातून अ, थकीत असलेले ग्राहकांची यादी दिली होती. ती यादी घेऊन मी एरियामध्ये गेलो होतो. तेव्हा ते उदय रहेजा असं ग्राहकाचं नाव होतं. त्याची अठरा हजार नऊशे रुपये बाकी होती. त्या बाकीसाठी मी त्याच्या घरी गेले असता त्याच्या भावाने मला बिल अ, भरणार नाही आणि ते जे आहे माझ्या मोठ्या भावाला माहीत आहे आणि लाईन तू कट करायची नाही अशी उद्धट भाषा केली आणि मी विद्युत कायदा दोन हजार तीन कलम छप्पननुसार त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला आणि तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्यानंतर मी जेवणासाठी राखी बारच्या शेजारी थांबलो होतो जेवण घेण्यासाठी. तेव्हा तिथं येऊन त्यांच्या मुलांनी माझ्यासोबत शिवीगाळ केली आणि माझ्यासोबत मारहाण केला.
कशाने मारहाण केली? मारहाण
त्यांनी हाताने मारहाण केलेली.
तुम्हाला दुखापत कुठे झाली याच्यात?
मला लेफ्ट साईडच्या कानावर तिथं सुजन आलेली आहे, इथं मारहाण केलेली.
आणि कसं झाली आहे?
हे घटना मारहाणीची अडीच वाजता झालेली.
याबद्दल तुम्ही कंप्लेंट वगैरे केली आहे?
हां, आमची चालू आहे प्रोसेस, पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे तक्रार नोंदवायची.